नमस्कार मंडळी, लखनौ दिल्ली साईडला कधी गेलात तर तिथला लखनवी पुलाव जरूर एकदा टेस्ट करा. अगदी तोच लखनवी पुलाव आपण घरच्या घरी देखील बनवू शकतो, इव्हन साध्या तांदळाचा सुद्धा. तर आज पाहूया लखनवी मटार पुलाव. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी साधारण 3 डाव तेल घेतले, 30 ग्रॅम. यामध्ये 2 मोठे कांदे अगदी बारीक फाईन उभे कापलेले आणि आपल्याला डार्क ब्राऊन रंग होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. तर चला कांदा तळेपर्यंत आपण थोडंसं फोडणी साहित्य इथे तयार करूया. तर इथे अर्धी वाटी दही, यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, त्यानंतर धना पावडर 0.75 टीस्पून, यानंतर इथे गरम मसाला 1 टीस्पून, चवीनुसार थोडंसं मीठ आणि यामध्ये जर तुमच्याकडे असेल तर पुलाव मसाला 1 टीस्पून घेतला आहे. आणि हे आपल्याला चांगलं या प्रकारे अशी पेस्ट बनवून घ्यायची दह्यामध्ये. आता तोपर्यंत इकडे आपला कांदा हलका ब्राऊन आहे, अजूनही आपल्याला थोडासा डीप ब्राऊन करावा लागणार आहे, अगदी तळल्यासारखा व्हायला हवा. आता यामध्ये आपल्याला पहा जावित्री, यानंतर इथे दालचिनी, त्यानंतर चक्रीफूल एक हिरवी विलायची, 4 ते 5 लवंगा, 5 ते 6 काजू, त्यानंतर इथे तमालपत्र 2 ते 3 आहेत, जिरा आणि इथे आपण एक काळी विलायची देखील घेतलेली आहे, साधे जिरे आहेत. आणि हे साहित्य देखील आपण त्या कांद्यामध्ये परतण्यासाठी टाकणार आहोत. मीडियम फ्लेमवरती पुन्हा एकदा चांगलं परतून घ्या. आणि आता पहा कांदा बऱ्यापैकी आता जवळपास कुरकुरीत झाला आहे आणि दह्यामध्ये आपण जे आत्ता फोडणीचं मिश्रण बनवलं होतं तर ते यामध्ये आता ॲड करून देऊया. फ्लेम थोडीशी पुन्हा लो करा, फोडणी जळाली नाही पाहिजे. तशी आता ती दह्यामध्ये आहे त्यामुळे इतकी सहज तर जळणार नाही. आणि पहा याने तेल सोडायला सुरुवात केली आहे. अद्रक लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, 4 ते 5 उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या देखील आपण त्यामध्येच ॲड करूया. आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिट आपल्याला या प्रकारे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेल आता सुटलेलं आहे. एक मोठा बटाटा आहे, उभ्या फोडी केल्यात, त्यानंतर गाजराच्या फोडी आपण टाकल्यात, त्यानंतर एक मोठा टोमॅटो देखील आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकून एकदा या मसाल्यामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा हे सर्व खडे मसाले, त्यामध्ये भाज्या आणि वरून हा हिरवा मटार, पुन्हा मीडियम फ्लेमवर थोडंसं मिक्स करा. तर आता या मसाल्यांचा जो दरवळ जो पसरतोय लाजवाब आहे.
आणि आपण एक 2 मिनिटाची साधारण 2 ते 3 मिनिटाची वाफ काढूया, कारण खूप जास्त आपल्याला वाफवायचं नाही आहे. आणि अर्धा तास अगोदर धुवून ठेवलेले तांदूळ, साधारण हे 1.5 वाटी तांदूळ होते, तर आता आपण त्यामध्ये ॲड करायला हरकत नाही आहे. आणि तांदूळ आपण यामध्ये टाकलेत, मिक्स करून घेतलं आहे. आणि 1.5 वाटी तांदूळ असल्यामुळं त्याच्या दुप्पट साधारण 3 वाट्या किंवा 3 फुलपात्र इथं गरम पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. तर साधारण आपण आता ओपन व्हेसलमध्ये शिजवत आहोत, त्यामुळं दुप्पट पाणी लागेल. हेच जर कुकरमध्ये असतं तर कदाचित थोडंसं आपल्याला कमी पाणी टाकावं लागेल. आणि थोडंसं फक्त मिक्स करून घ्या एकदा, आणि आपल्याला पुन्हा एकदा वाफ याची काढावी लागणार आहे. तर याचा जो घमघमाट सुटला आहे, वा! तर हा जो लखनवी पुलाव आहे, तर खड्या मसाल्यांचा आणि इतर मसाल्यांचा जो संगम त्यामध्ये बनतो, तर त्यातून एक अशी एक खास टेस्ट तयार होते बा. एक 5 मिनिट फक्त आपण वाफ दिली, पाणी बरंचसं आटलं आहे, तरी अजून जे थोडं थोडं पाणी आपल्याला त्यामध्ये दिसतंय, तर आपल्याला अजून एक वाफ द्यावी लागणार आहे. लखनवी भाषेमध्ये त्याला दम म्हणतात. तर या प्रकारे भाताचं अजून थोडंसं शीत बाकी आहे आणि पुन्हा एक आपण साधारण 5 मिनिटाची ही अगदी लो फ्लेमवरती हा दम म्हणजे वाफ काढली आणि आपला गरमागरम लखनवी मटार पुलाव बिलकुल तयार आहे. तर इथं मी तेल वापरलं आहे, तुम्ही याऐवजी साजूक तूप वापरून याची लज्जत अजून वाढवू शकता. तर मंडळी, हा लखनवी पुलाव अगदी संध्याकाळच्या खिचडीऐवजी देखील तुम्ही ट्राय करू शकता. फार काही याला वेगळं साहित्य लागत नाही, परंतु चव अगदी जिभेवर रेंगाळत राहणार.